राईट, बघा लक्ष द्या. चॅप्टरचं नाव वनस्पतीचे वर्गीकरण, ह्याच्याबद्दल अगोदर आपण माहिती घेतलेलो आहोत. वनस्पतीचे वर्गीकरण शिकण्याच्या अगोदर आपण सजीवांचे वर्गीकरण काय राहतं शिकले. सजीवांच्या वर्गीकरणामध्ये सजीव मुख्यतः दोन गटामध्ये विभागले गेले आणि ते दोन गट म्हणजे कोणते? दृश्यकेंद्रकी आणि अधिकेंद्रकी. अधिकेंद्रकीमध्ये शिकला आपण एक पेशीय सजीवांचा समावेश होतो. कोणत्या सृष्टीमध्ये? मोनेरा, सृष्टी मोनेरा. त्यानंतर दृश्यकेंद्रकी पुन्हा दोन प्रकारचे शिकले, त्याच्यामध्ये एकपेशीय, बहुपेशीय. दृश्यकिरण केंद्रकी आहेत पण बहुपेशीय आहेत, सॉरी एकपेशीय आहेत. असे सजीव कोणत्या सृष्टीत येतात म्हटलं तर प्रोटिस्टा. तुमचा पहिल्याच पेजवरला तक्ता हे सगळे उत्तर देतो, राईट. त्याच्यानंतर दृश्यकेंद्रकीमध्येच बहुपेशीय, बरोबर. आणि ते बहुपेशीयमध्ये म्हटलं तर आणखीन दोन प्रकार पडतात, पेशीभित्तिका असणारे, पेशीभित्तिका नसणारे. पेशीभित्तिका नसणारे पाहण्या अगोदर पेशीभित्तिका असणाऱ्यामध्ये पुन्हा दोन प्रकार आहेत, ते म्हणजे परपोषी, स्वयंपोषी. परपोषी म्हणजे कवके असतात आणि स्वयंपोषी म्हणजे वनस्पती असतात. आणि पेशीभित्तिका नसणारे मध्ये जे आहेत ते परपोषीच आहेत आणि ते म्हणजे प्राणी, म्हणजे आपण, बरोबर. हे सगळा भाग आपण अगोदर शिकलेला आहे. आणि हे जे पाच सृष्टी आहेत, मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती, कवके, प्राणी, या पाच सृष्ट्यांचं वर्गीकरण म्हणजेच पंचसृष्टी वर्गीकरण हे कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडलं? Robert Harding Whittaker. Robert Harding Whittaker या शास्त्रज्ञाने 1969 मध्ये मांडलेलं आहे, जे आपण कालच्या क्लासमध्ये पाहिलं होतं, बरोबर. आज आपण त्याचा पुढचा भाग पाहतोय. वनस्पतीचे वर्गीकरण करत असताना वनस्पतीचे वर्गीकरण दोन उपसृष्टीत करण्यात आलं. एक आहे अबीजपत्री, ज्याला अपुष्प म्हणतात, आणि दुसरं आहे बीजपत्री, ज्याला सपुष्प म्हणतात. आपण बीजपत्री नंतर पाहणार आहोत. आज आपल्याला काय पाहायचं आहे? अबीजपत्री पाहायचं आहे. ठीक आहे. मग ज्यावेळेस तुम्ही एखाद्या वनस्पतीचं वर्गीकरण करत असता, तुम्हाला प्रत्येक वेळेस हे सगळे टप्पे लिहावे लागतात. पहिला मुद्दा की आपली सृष्टी कोणती आहे आता? ही वनस्पती, आणि त्याची उपसृष्टी काय आली? अबीजपत्री. हे अबीजपत्री जे काही उपसृष्टी आहे ती तीन विभागात विभागली आहे. किती विभागात? तीन विभागात. ती तीन विभाग म्हणजे पहिला जो आहे विभाग एक, ज्याला इंग्लिश मधून आपण डिव्हिजन फर्स्ट म्हणतो. ठीक आहे. विभाग एक काय आहे तर थॅलोफायटा, थॅलोफायटा, ओके. त्याच्यानंतर दुसरा आहे तो म्हणजे विभाग दोन. हा, विभाग दोन हा काय आहे? ब्रायोफायटा.
ब्रायोफायटा. ठीक आहे. त्यानंतर आहे विभाग 3. विभाग 3 तो म्हणजे टेरिडोफायटा. या तीन गटामध्ये, सॉरी, या तीन विभागामध्ये या अबीजपत्रीचं वर्गीकरण केलेलं आहे. त्यामधला पहिला आता आपण लगेच पाहणार आहोत, त्याच्यामुळे मी हे कट करत आहे. बाकीचा भाग जो आहे तो मी इरेज करतो. पहा, तुम्हाला समजण्यासाठी मी लिहिलं होतं बोर्डवर. चला आपण तिसरा विभाग शिकतोय आणि तो म्हणजे कोणता? थॅलोफायटा. ह्याच्या खाली लिहिणार मी विभाग, सॉरी विभाग 1, तिसरा नाही, विभाग 1 कोणता आहे? थॅलोफायटा. हा आपण इथे शिकणार. क्लिअर? हे वर्गीकरण करण्याची पद्धत आहे. तुम्हाला जर आता ह्याच्यामधले ज्यावेळेस आपण शेवटी उदाहरणं पाहू, एखाद्या वनस्पतीचं नाव दिलं जाईल, समजा उलवा ही वनस्पती आहे, तर उलवा या वनस्पतींचं वर्गीकरण करून त्याचे वैशिष्ट्य लिहा, असा ज्यावेळेस प्रश्न पडतो त्यावेळेस तुम्हाला वर्गीकरण असं करावं लागतं. सृष्टी वनस्पती, मग ते थॅलोफायटा कोणत्या उपसृष्टीत येतो? अबीजपत्रीमध्ये. मग खाली उपसृष्टी अबीजपत्री आणि मग तो कोणत्या विभागात येतो तो विभाग लिहावा लागतो. हे लिहिल्यानंतर मग यांची काय लिहायचं? वैशिष्ट्ये. आता काय लिहायची? वैशिष्ट्ये. ठीक आहे. आता इथे वैशिष्ट्ये मी पूर्णपणे लिहिणार नाही, शॉर्ट मध्ये लिहिन, तुम्ही समजून घ्यायचं प्रत्येक वैशिष्ट्य. ओके, काय म्हटलं बघा, पहिलं वैशिष्ट्य दिलंय, या वनस्पती प्रामुख्याने पाण्यात वाढतात. पहिलं काय दिलं वैशिष्ट्य याचं? हे जे वनस्पती आहेत, कोणत्या वनस्पती? जे थॅलोफायटामध्ये येतात, त्या वनस्पती कुठे वाढतात? पाण्यात वाढतात. हा पहिला मुद्दा आपल्याला दिलेला आहे जो आपल्याला पाठ करायचा आहे. कळलं तुम्हाला या वनस्पतीचं पहिलं वैशिष्ट्य काय? हे वनस्पती कुठे वाढतात? पाण्यामध्ये वाढतात. त्याचं दुसरं वैशिष्ट्य दिलं, मूळ, खोड, पाने, फुले असे विशिष्ट अवयव नसणाऱ्या परंतु हरितद्रव्यामुळे स्वयंपोषी असणाऱ्या वनस्पतींना शैवाल असे म्हणतात. आता या थॅलोफायटामध्ये दुसरा जो समावेश होतो तो म्हणजे शैवालांचा. कशाचा? शैवाल. मग शैवालांबद्दल थोडी माहिती सांगितली. शैवालांचं एक वैशिष्ट्य आहे, ते मी इथे लिहितोय बघा. शैवालाला मूळ नसतं, त्यानंतर खोड नसतं आणि पानं पण नसतात आणि फुले सुद्धा नसतात. म्हणजे तुम्ही सांगू शकता की शैवालांना मूळ नाही, खोड नाही, पान नाही, फुल नाही. परंतु आता मला सांगा, प्रकाश संश्लेषण प्रक्रिया कुणामुळे घडते? हरितद्रव्यामुळे, बरोबर. आणि हरितद्रव्य कुठं असतं? पानामध्ये. पण ह्याला पानच नाही, बरोबर. ह्याला पान नाही परंतु हरितद्रव्य त्याच्यामध्ये आहे. बघा, ह्याला मूळ, खोड, पान, फुल नाही, परंतु याच्यामध्ये हरित द्रव्य आहे. राईट केलं म्हणजे काय आहे? हरितद्रव्य आहे. लक्षात घ्या. आणि हरितद्रव्यामुळे हे कसे आहेत? स्वयंपोषी. स्वयंपोषी म्हणजे स्वतःचा अन्न स्वतः तयार करणे, म्हणजे हरितद्रव्यामुळे स्वयंपोषी आहेत. मग आता तुम्हाला व्याख्या करायची, शैवालाची व्याख्या लिहायची. कशी व्याख्या करणार तुम्ही? सजीवांचा, वनस्पतींचा असा गट ज्यांना मूळ, खोड, पान, फुले नसतात, परंतु हरितद्रव्य असल्याने ते कसे असतात? स्वयंपोषी असतात. अशा सजीवाच्या गटाला काय म्हणायचं? शैवाल. आणि शैवालांचा समावेश कुठं होतो? थॅलोफायटामध्ये. आलं लक्षात? ठीक आहे. आता पुढचा भाग, शैवालामध्ये खूप विविधता आढळते. शैवाल एकपेशीय, बहुपेशीय, अतिसूक्ष्म तर काही ठळक व मोठ्या आकाराची असतात. आता ह्याच्यामध्ये भरपूर विविधता आहे. कुणामध्ये? शैवालांमध्ये. मग शैवाल कसे असतात? तर एकपेशीय असतात. कसे असतात? आता एकपेशीय म्हणजे काय हो? एकाच पेशीपासून बनलेले. काही शैवाल बहुपेशी असतो. काही शैवाल कसे असतात? बहुपेशीय. म्हणजे काय हो? अनेक पेशींपासून बनलेले. ओके. त्याच्यानंतर म्हटलं काही शैवाले अतिसूक्ष्म असतात. काही कसे असतात? अतिसूक्ष्म. आता अतिसूक्ष्म म्हणजे काय हो? एकदम लहान. आपण सूक्ष्म जीव शिकले. सूक्ष्म जीव म्हणजे आपल्या डोळ्यांना सहज न दिसणारे सूक्ष्मजीव, बरोबर? आपल्या डोळ्यांना सहज दिसत नाहीत. म्हणजे मी असं जर बघितलं तर मला दिसत नाही. अशा जीवांना काय म्हणतो आपण? सूक्ष्म म्हणतो. पण त्या सूक्ष्मपेक्षाही आणखी लहान म्हणजे कसे? अतिसूक्ष्म. तर काही शैवाले असे आहेत जे अतिसूक्ष्म आहेत, डोळ्यांना दिसत नाही. त्याच्यानंतर पुढे म्हटले, मग पुढे काही आणखीन ते दोन की काही ठळक आणि मोठ्या आकाराचे असतात, हे सहज डोळ्यांना दिसतात. उदाहरण, आपल्या इथं हे जे विटांचं बांधकाम केलेलं आहे, बरोबर? त्या विटांवरती हिरव्या हिरव्या रंगाचं शैवाल येतो, दिसतं काय डोळ्यांना? त्या शैवाला काय, त्यांचा आकार कसा? ठळक आणि मोठ्या आकाराचे येते. तसे पण शैवाले असतात असं आपण इथं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा बघा, लक्ष द्या. ह्याचे उदाहरण दिलं होतं, ते पाठ करायचे आपल्या पुस्तकामध्ये, आपल्या आपल्या पुस्तकामध्ये उदाहरण दिलेत, ते मी इथे लिहिणार नाही प्रत्येक उदाहरण. ते उदाहरण दिलेत बघा, युलोथ्रिक्स, उल्वा, सरगॅसम आणि स्पायरोगायरा. आता स्पायरोगायरा हे जास्तीत जास्त आपण म्हणजे चॅप्टरमध्ये पाहिलं जाणारं एक उदाहरण आहे. त्याची आकृती पण आपल्याला दिलेली आहे आणि स्पायरोगायराची आकृती परीक्षेमध्ये पडते. आकृती कशी पडते? एक प्रश्न असा पडतो की स्पायरोगायराची आकृती काढा आणि त्याला नावे द्या. आणि दुसरा किंवा असा प्रश्न पडू शकतो, आकृती दिलेली असते त्याला नावे द्यायची असतात. कळालं? ह्या दोन्हीपैकी एक प्रश्न परीक्षेमध्ये येईल, त्यामुळे स्पायरोगायराची आकृती तुम्ही सर्वांनी काढून त्याची प्रॅक्टिस करायची आहे. हॅलो. त्यानंतर पुढचा मुद्दा बघा, हा, यातील काही वनस्पती गोड्या पाण्यात तर काही कुठं असतात? खाऱ्या पाण्यात. आता ह्याच्यामध्येच मी पुढे लिहितोय, जे थॅलोफायटामध्ये वनस्पती असतात, काही वनस्पती कुठे राहतात? हा, गोड्या पाण्यात राहतात, तर काही वनस्पती खारट पाण्यात असतात. खारट पाणी त्याच्यामध्ये काय असतात? ते राहतात. आता काही गोड्या पाण्यात तर काही खारट पाण्यामध्ये राहतात. गोड पाणी म्हणजे नदीचं पाणी, नदीचं असेल, बोरचं म्हणजे असेल, जे आपण विहिरीचं असेल हे पाणी. खारट पाणी म्हणजे समुद्राचं पाणी. खारट पाणी म्हणजे समुद्राचं. लक्षात आलं? मग काही गोड्या पाण्यात असतील किंवा काही खारट पाण्यात असतील. त्यानंतरचा पुढे मुद्दा दिला बघा, या वनस्पतींचे शरीर प्रामुख्याने मऊ आणि तंतुरूपी असते. पुढचा एक पॉईंट दिला, त्यांचं शरीर कसं आहे? हा, यांचं शरीर दोन प्रकारचं आहे, मऊ आणि कसं तंतु, हा रूपी. हे तंतुरूपी म्हणजे असं केसांसारखा भाग असतो, त्याला काय म्हणायचं? तंतुरूपी म्हणायचं. केस असतात का नाही आपल्याला, केस आहेत का नाही? लक्षात, फायबर लाईक स्ट्रक्चर, ते तंतुरूपी. मग हे तंतुरूपी आणि एकदम मऊ असतं शैवाल, इथं त्याची रचना आपल्याला दिलेली आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा दिलेला आपल्याला, याच गटात हरितद्रव्य नसलेल्या विविध प्रकारच्या किण्व आणि बुरशा स्वतंत्रपणे समावेश होतो आणि त्यांना आपण कवके असे म्हणतो. म्हणजे बघा लक्षात घ्या, आता याच्यामध्येच म्हणजेच कशामध्ये, थॅलोफायटामध्येच काही परपोषी सुद्धा आहेत. काही कसे? परपोषी. आपण इथं पाहिलं का स्वयंपोषी आहेत, बरोबर? स्वयंपोषी तर आहेच, पण याच गटामध्ये काही परपोषी सुद्धा राहतात. आता परपोषी कोण? तर परपोषी कोण असतात? कवके. परपोषी कोण आहेत? कवके, जे कुणामध्ये येतात? थॅलोफायटामध्ये येतात. कवकांमध्ये उदाहरणं पण दिले, दोन उदाहरण दिले बघा, किण्व आणि बुरशी. किण्व आणि बुरशी. हे बुरशी आणि जे किण्व असतात काय असतात माहिती आहे का? सूक्ष्मजीव आहेत ते. लक्षात आलं? यांचा समावेश कवकांमध्ये होतो आणि हे जे कवके आहेत हे कसे असतात? परपोषी. आणि यांचा समावेश कुठं होतो? थॅलोफायटामध्ये होतो. अशा प्रकारे हे थॅलोफायटा विभागाचे वैशिष्ट्य लक्षात आलं. मग तुम्हाला एखादे उदाहरण दिलं जातं परीक्षेमध्ये. परीक्षेमध्ये उदाहरण द्यायचं, समजा उल्वा हे उदाहरण आहे. उल्वा या शैवालाचं किंवा वनस्पतीचं वर्गीकरण करून वैशिष्ट्य लिहा असा जर प्रश्न पडला समजा तुम्हाला, किंवा स्पायरोगायरा या वनस्पतीचे वर्गीकरण करून वैशिष्ट्य लिहा, तर काय करायचं? जास्त ताण घ्यायचं नाही, कुठले वैशिष्ट्य मी कधी बघितलं स्पायरोगायराला असं म्हणायचं नाही. सरळ सरळ एक सोपी टेक्निक हो का. वर्गीकरण म्हणजे तुमचं इथून इथंपर्यंत येतं, लक्षात आलं? सृष्टी, उपसृष्टी आणि विभाग हे लिहिलो. ह्या विभागाचे जे वैशिष्ट्य आहेत ते स्पायरोगायराचे असतात.
समजलं? आलं? हेच लिहायचं असतं, जास्त काही कन्फ्युज व्हायचं नाही. अशा प्रकारे आज आपण थॅलोफायटा विभाग पाहिलेला आहे. उद्या आपण त्याच्या पुढचा दुसरा विभाग तो म्हणजे ब्रायोफायटा पाहणार आहोत. क्लिअर आहे? ठीक आहे. जर तुम्हाला वाटलं इथलं लिहून घ्यायचे तर इथलं लिहून घ्या, नाहीतर आपल्या पुस्तकात दिलेलं आहे, तुम्ही तिथलं सुद्धा लिहून घेऊ शकता. ओके, ठीक आहे, धन्यवाद.